लोक दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या संकलन करणाऱ्या चेअरमनच्या ज्या आडे आपल्या पंढरपूर मंगळ मतदारसंघामध्ये मला गेल्या सहा महिन्याखाली दिसून आलेले त्या अड्याअडचणी आता अधिवेशन चालू आहे अधिवेशनामध्ये सर्व दूध उत्पादकाच्या अडचणी जाणून घेऊन त्यानिमित्तानं आपल्या या सरकारमध्ये मा माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या आणि दुग्धविकास मंत्री वी साहेबांच्या कानावर घालून दुग दुग या लुकर जो जो त्या दुग्धविकासाच्या अडचणी या लवकरात लवकर आपण सोडवल्या पाहिजेत कारण आचारसंहित ज्या मागच्या दोन म जवळजवळ सव्वीस मार्चला त्याची कट ऑफ डे जी अपलोड करायची होती ती कट ऑफ डेट होती त्या त्यानंतर आचारसंहिता लागली आणि आचारसंहिता लागल्यानंतर गेल्या तीन चार महिन्यात शेतकऱ्यांना दूध उत्पादक शेतकऱ्यांना जो नाहक त्रास झाला कारण आता आचारसंहिता उठली एकतर त्या पोर्टलवर जे प कट ऑफ डेट होती ती कट ऑफ डेट वाढवून त्या पोर्टलच्या पोर्टलवर जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांना परत एकदा अपलोड करून शेतकऱ्यांना दुधाला पाच रुपये अनुदान मिळालं पाहिजे ही प्रामुख्याने मागणी या निमित्तानं होती आणि शंभर टक्के या सरकारमध्ये आता उद्याच्या याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीमध्ये पॉझिटिव्ह निर्णय याच्यावरती घेतील नक्कीच ह्याच्यामध्ये खरं तर शेतकरी दूध संकलन करणारा प्रमुख आणि संघ असे तिघांच्याकडून ह्या माहिती शासनापर्यंत पोचवायच्या होत्या त्यामध्ये संघा बऱ्याच संघांनी या माहिती शासनापर्यंत पोचवल्या नाहीत्या त्यामुळं बरेचसे शेतकरी दूध उत्पादक शेतकऱ्यांना जे पाच रुपये अनुदान मिळायचं होतं ते मिळालं नाही बऱ्याचशा टेक्निकली त्रुटीसुद्धा होत्या आधार कार्ड किंवा जे टॅगिंग करतो आहे त्या टॅगिंगचा त्यांच्या मोबाईलचा नंबरसुद्धा त्यानिमित्तानं एकत्रित पाहिजे होता आता या निमित्तानं मी अजून एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर बरेचसे शेतकऱ्यांना ते ओ टी पी यावं लागतो आहे त्या टॅगिंग करताना ते ओ टी पी आला तरी मी शेतकरी म्हणायचे म्हणजे आपल्या ब्या फेक ओ टी पी आहे का असंही वाटायचं कारण प्रत्येक जनावरांला ज्यावेळी एकोणीसशे बासष्टच्या त्या ॲपला जर अपलोड करत असताना त्याला ओ टी पी येतो तो ओ टी पी शेतकरी कारण प्रत्येक जनावराला करायचा होता तो ओ टी पी शेतकऱ्याने जर नाही दिला तर ते अपलोड होत नसतं नुसतं टॅगिंग करून चालत नव्हतं तर ते परिपूर्ण टॅगिंग होत नव्हतं ते टॅगिंग झाल्यानंतर परत आपल्याला ते दूध संकलनवाला अपलोड करावं लागतं आणि दूध संकलनाने स प्रमुखाने अपलोड केल्यानंतर परत संघाकडं ती माहिती जाते आणि त्यांच्या दुधाची तिथं मॅच होऊन संघ परत शासनाकडं ती माहिती पाठवते ह्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी संघ दूध संकल संकलनचे चेअरमन आणि शेतकरी हे सगळे तिन्ही गोष्टीमध्ये बऱ्याचशा त्रुटी राहत होत्या त्या त्रुटी आता शेतकरी आणि सगळ्यांना बऱ्यापैकी समजलेल्या आहेत फक्त आता मुदत वाढवली तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा अनुदानाचा लाभ शंभर टक्के होईल शासनाने याच्या नक्कीच ह्याच्यावरती दुग्ध ह्या दूध व्यवसायावरती चर्चा करत असताना शंभर टक्के हा विषय जो आहे तो बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होता पण आज या टीमनिमित्तानं व्यक्त झालो की जसं कारखान्याला साखर आयुक्त कंट्रोल करतं महाराष्ट्रामध्ये तशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये दुग्ध दुग व्यवसायामध्ये आयुक्ताने कंट्रोल करून जसं उसाला शेतकऱ्यांना जो भाव दिला जातो दिला का नाही नाही दिला तर पुढच्या वर्षी त्याचा गाळप परवाना देत नाहीत अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनासुद्धा वेळेवर पैसे मिळालेत का किंवा त्यांना योग्य पैसे मिळत आहेत का सुद्धा शासन दरबारी आत्तापर्यंत याच्यावरती विचार नव्हता परंतु हा विचार माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून हा विषय शंभर टक्के आपण मार्गी लावतो गोष्ट

तिथं बत्तीस रुपये दर दूध याला आहे दुधाला आहे पण आपल्या जिल्ह्यामध्ये काही दूध संघाला दू दूध बरेच दूध संघ या निमित्तानं दर वाढवत नाहीत हा सत्तावीस रुपये सव्वीस रुपये अठ्ठावीस रुपये या एवढ्या पृथ्वीभोवतीच हे होतो आहे परंतु या गोष्टीकडंसुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे सगळ्यांनी आपण सगळ्यांनीच वेळेवर अशा गोष्टी कारण आता या अडचणी सांगत असताना सांगण्यापेक्षा अगोदरी या निमित्तानं जर आपल्याला अशा गोष्टी जर सांगितल्या आतापर्यंत आचारसंहिता होती आचारसंहिता संपली आता अधिवेशन आहे नक्कीच या शेतकऱ्यांच्या मागण्या आपण शासन दरबारी